विसरू नको ग आईबापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया, न वेडे मिळणार नाही पुन्हा तुला आईबापाची माया. तर मंडळी, अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या मुलीला जपलं ती मुलगी जर आईवडिलांना फसवून जर प्रियकरासोबत पळून जात असेल तर त्या आईवडिलांची होणारी तगमग, त्यांच्या काळजाच्या होणाऱ्या अवहेलना हे आपण समजून घेऊ शकत नाही. आणि असाच एक संपूर्ण नगर जिल्हा हादरवून सोडणारा प्रकार घडलेला आहे. तो प्रसंग आता मी मंडळी तुम्हाला सांगणार आहे. हा प्रसंग काय बाहेरचा किंवा लांबचा नाही, आपल्याच इथल्या नगर जिल्ह्यामधला प्रसंग आहे. की असंच आईवडिलांना फसवून काहीतरी बनाव करून ती मुलगी तिच्या प्रियकरासोबत पळून जाते आणि हे जेव्हा तिच्या वडिलांना समजतं तेव्हा ते वडील अक्षरशः आत्महत्या करतात, आपलं जीवन संपवून देतात. तर सगळा काही प्रकार तुम्हाला सांगतो. नगर जिल्ह्यामध्ये हिवर हिवरगाव म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणी एक मुलगी तिच्या आईवडिलांच्या सोबत अंगणामध्ये झोपलेली असते. अंगणामध्ये झोपल्यानंतर सकाळच्याला पहाटे पहाटे दिवस उगवायच्या आत तिच्या आईला काहीतरी हाताला ओलसर लागतं, म्हणून ती जागी होऊन बघते तर काय मंडळी, त्या आईला धक्का बसतो, तिच्या काळजाचं पाणी होतं. कारण तिच्या शेजारी झोपलेली तिची ती मुलगी ती त्या ठिकाणी नसते, उलट त्या ठिकाणी असतो तो रक्ताने पडलेला सडा. रक्ताने सगळे जे घोंगडे असतात, पांघरून असतं, ते माखलेलं होतं. त्या आईच्या काळजाला धक्का बसला मंडळी. त्या आईनं वडिलांना सांगितलं, वडील उठले, त्यांनी आरडाओरडा केला. जवळचे काही ग्रामस्थ असतील, गावकरी असतील, ते सगळेजण आले आणि त्या परिसरामध्ये एक चर्चा होती की ती म्हणजे बिबट्याची. बिबट्याने अनेक काही लहान मुलांना असतील, महिलांना असतील, पुरुषांना असतील पळवून नेल्याच्या काही प्रकार त्या ठिकाणी घडलेले होते. आणि ही ही मुलगी बऱ्याचदा सांगत होती की मी बिबट्या बघितला, मला बिबट्या या ठिकाणी दिसला. सर्वांचा असा संभ्रम झाला की ती मुलगी बिबट्याने नेली. कारण मंडळी, ती जी ज्या ठिकाणी झोपलेली होती त्या ठिकाणी अक्षरशः रक्ताचा सडा पडलेला होता. पूर्ण अंथरुणावरती बाजूने रक्त सांडलेलं होतं. त्या आई वडिलांच्या पायाखालची जे जमीन सरकली. त्यांना काही करावं सगळं काही सुचत नव्हतं आणि बिबट्याने ती मुलगी नेल्याची अफवा सगळीकडे पसरली. सगळे ग्रामस्थ जमा झाले, पोलिसांपर्यंत ही खबर पोचली. पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी आलं. बिबट्यानं मुलीला पळवून नेल्याची वार्ता, ती बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली आणि ज्याला ज्याला समजेल ती ती लोक त्या ठिकाणी जमा होऊ लागली.
त्या बिबट्याचा शोध घेऊ लागले. वन्य विभागाचं पथक आलं आणि पोलीस प्रशासनही त्या ठिकाणी चांगलं आलं. त्यांनी पूर्णपणे तपासणी करायला सुरुवात केली आणि ज्या ठिकाणी ते रक्त सांडलेलं होतं त्या रक्ताचे काही नमुने पोलिसांनी घेतले आणि पुढे तपासण्यासाठी पाठवून देण्यात आले. आणि त्या रक्ताच्या नमुन्यावरून त्यांना काही असा वेगळा संशय आला की या मुलीला बिबट्यानं नेलेलं नाहीच. कारण मंडळी, ते जे रक्त होतं ते मुळातच त्या मुलीचं रक्त नव्हतं किंवा एखाद्या कुठल्या माणसाचं रक्त नव्हतं, तर ते रक्त होतं कोंबडीचं रक्त. आणि त्या कोंबडीच्या रक्तामध्ये हळद जी असते, सॉरी कुंकू आपण म्हणतो कुंकू, तर त्या कोंबडीच्या रक्तामध्ये कुंकवाचं पाणी मिसळलेलं होतं आणि त्या कुंकवाचं पाणी मिसळून त्या कोंबडीचं रक्त त्या ठिकाणी सांडलेलं होतं. त्या ठिकाणी ते रक्त पसरवून बिबट्यानं नेल्याचा बनाव त्या मुलीनं केला आणि जवळच्याच अर्ध्या किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या नळवाडी भागातल्या तिच्या प्रियकरासोबत ती फरार झाली. तिनं त्या ठिकाणी लग्न केलं. पोलीस पथकाला तपासण्याला किंवा पोलिसांची जी काही खबरी असतात, पोलिसाची अंतर्गत जी काही यंत्रणा असते, तपास यंत्रणा, त्यांच्या लक्षामध्ये असं आलं की ती मुलगी बिबट्यानं नेलेली नाही आणि ती मुलगी जिवंत आहे, सुखरूप आहे. आणि बिबट्यानं नेल्याचा बनाव करून त्या प्रियकराच्या दबावामुळे असेल किंवा त्या दोघांच्या संगनमताने असेल, त्यांनी हा निर्णय घेतला की ज्या ठिकाणी ती झोपलेली आईवडिलांसोबत संध्याकाळी, त्या ठिकाणी रक्ताचा सडा टाकला, कापलेल्या कोंबडीचं रक्त त्यांनी आणलं एकत्र करून, त्याच्यामध्ये कुंकू मिसळलं, कुंकवाचं पाणी मिसळलं आणि पूर्णपणे तो रक्तरंजित प्रकार त्या ठिकाणी असल्याचं त्यांनी दाखवलं. बिबट्याने नेल्याचा बनाव केला. आणि जेव्हा वडिलांना ही गोष्ट समजली की आपल्याला फसवून, आपल्याला जुगारा देऊन ही मुलगी तिच्या प्रियकरासोबत पळून गेली आणि हा प्रकार संपूर्ण त्या परिसरामध्ये, हिवरगाव परिसरामध्ये सगळ्यांच्या उघडकीस आलेला होता. त्या वडिलांची इज्जत गेलेली होती, त्यांचा अपमान झालेला होता, हे त्यांना काही सहन झाले नाही. स्थानिक जे पत्रकार आहेत किंवा स्थानिक लोक आहेत त्यांनी सांगितल्यानुसार वडील वडिलांना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा काही काळ ते बाहेर नुसते शांत बसून राहिले, ते कुणालाही काही बोलले नाहीत. काही वेळानंतर ते घरामध्ये गेले आणि घरामध्ये जाऊन त्यांनी जाडजूड अशी रस्सी घेतली आणि ती रस्सी हातामध्ये घेतली, तिचा फासा तयार केला आणि थेट धाव घेतली एका मोठ्या झाडाकडे. शेतामध्ये समोर असणाऱ्या त्या झाडावरती ते जाऊन चढले आणि त्या ठिकाणी फासा गळ्याला टाकला, ती दोरी खचकटून त्या झाडाला वरती बांधली आणि अक्षरशः फास घेऊन हे जीवन त्यांनी संपवून दिलं. असे अनेक प्रकार समाजामध्ये घडत आहेत आणि हा प्रकार घडलेला आहे बारा तारखेला. जुना प्रकार नाही, चार दिवसापूर्वी बारा मेला घडलेला प्रकार आहे. तेरा मेला हा जो आहे तपास झाला आणि तेरा मेला त्या वडिलांनी आत्महत्या केली. याच्यामधून बोध घेतला पाहिजे, मुलींनी नक्की बोध घ्या, कारण तुमचा बाप तुमच्या बापाच्या काळजावरती साठ पासष्ट किलोचा दगड जरी ठेवला तरी त्या तुमच्या बापाचं काळीज त्या दगडाचं ओझं झेपू शकेल, परंतु तुमच्यामुळे झालेल्या अपमानाचं गुंजभर सुद्धा ओझं त्या तुमच्या बापाच्या काळजाला सहन होणार नाही. त्यांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुम्हाला जपलेलं आहे आणि अशा प्रकारे बनाव करून त्यांना फसवून तुम्ही जर तुमच्या प्रियकरासोबत पळून जात असाल ना मंडळी, असे प्रकार घडणारच. आणि खरं तर नको ते कृत्य त्या वडिलांनीही केलं, त्यांनी आत्महत्या करायला नको होती. मुलींनी याच्यामधून सगळ्या बोध घेतला पाहिजे की ज्यांनी आपल्याला तळहाताप्रमाणे जपलं त्यांचा शेवट अशा पद्धतीनं होणार असेल तर प्रेम ह्या त्या गोष्टी मी म्हणतो काही काळासाठी विसरलं तर काय फरक पडणार आहे. तर धन्यवाद मंडळी, आता जास्त काही बोलण्यापेक्षा हा एपिसोड हा भाग इथंच बंद करतो. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.